दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील अंमली पदार्थ विरोधी पथकाची मोठी कारवाई. सिडकोतील पवननगर परिसरात एम डी विक्रीसाठी आलेल्या दोन युवकांना अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकाने पवननगर येथील हनुमान मंदिराजवळ सापळा रचला. रात्री एक ते दोनच्या सुमारास संशयित हालचाली करणाऱ्या दोन युवकांना ताब्यात घेण्यात आले. या झडती दरम्यान त्यांच्या ताब्यातून नऊ ग्रॅम एम डी या घातक अंमली पदार्थांसह पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा एम डी, पंचावन्न हजार पाचशे तीस रुपये रोख रक्कम आणि दोन मोबाईल फोन असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी दोघांनाही तातडीने अटक करून अंबड police ठाण्याच्या ताब्यात दिले. या कारवाईची माहिती अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली असून या प्रकरणाचा पुढील तपास एपीआय दीपक बागुल करतायत.
अंबड police ठाणे अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की तेथे एम डी नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने सापळा रचून रात्री दोन वाजण्याच्या दरम्यान छापा कारवाई केली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे नऊ ग्रॅम एम डी नावाचा अंमली पदार्थ तसेच पंचावन्न हजार रुपये रोख, दोन मोबाईल असा एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड police ठाणे येथे जमा केलेला आहे. त्या त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.
Nashik शहरात अंमली पदार्थांची साखळी तोडण्यासाठी police प्रशासन सजग झाल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.